जय श्री कृष्ण मित्रांनो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला एका कथेच्या माध्यमातून सांगणार आहोत की मनुष्याच्या विनाशाचे पाच कारणं कोणती आहेत. म्हणूनच ही कथा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण ही कथा तुम्हाला खूप गहिरी शिकवण देणारी आहे. मित्रांनो, कथा सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन ऑन करा, जेणेकरून आमच्या प्रत्येक नवीन व्हिडिओची सूचना तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचेल. जर तुम्ही भगवान श्रीकृष्णाचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय श्री राधेकृष्ण असे लिहा. चला मित्रांनो, ही कथा सुरू करूया.
द्वापर युगाची गोष्ट आहे. एकदा भगवान श्रीकृष्ण द्वारकेत आपल्या राज्याच्या सिंहासनावर बसलेले होते. तेवढ्यात त्यांच्या पत्नी देवी रुक्मिणी तिथे येतात, पण त्या शांतपणे बसतात आणि खूप उदास दिसतात. भगवान श्रीकृष्णांनी त्यांना पाहिले तेव्हा त्यांच्या मनात विचार आला की आज रुक्मिणीला काय झाले आहे, त्या इतक्या शांत आणि उदास का दिसत आहेत? तेव्हा भगवान श्रीकृष्ण त्यांच्याजवळ जातात आणि विचारतात, हे देवी, काय झाले? आज तुम्ही इतक्या उदास आणि चिंतित का दिसत आहात? तेव्हा देवी रुक्मिणी म्हणतात, काय सांगू स्वामी, खूप दिवसांपासून माझ्या मनात एक प्रश्न उठतोय, त्यामुळे मी खूप चिंतेत आहे. भगवान श्रीकृष्ण हसत म्हणतात, हे देवी, असा कोणता प्रश्न आहे ज्याने तुम्हाला इतके परेशान केले आहे? सांगा ना.
देवी रुक्मिणी म्हणतात, हे स्वामी, मी विचार करते की पृथ्वीलोकावर माणूस इतका का बर्बाद होत चाललाय, त्याच्या सुखा का कमी होत चालल्या आहेत? मला भीती वाटते की असेच चालू राहिले तर एक दिवस संपूर्ण पृथ्वीचा नाश होईल. हे ऐकून भगवान श्रीकृष्ण हसत म्हणतात, हे देवी, फक्त इतक्या छोट्या गोष्टीसाठी तुम्ही इतक्या चिंतेत आहात. जर हेच आहे तर काळजी करू नका. आज मी तुम्हाला एका कथेच्या माध्यमातून समजावून सांगतो की माणसाच्या बर्बादीमागे नेमके काय कारण आहे. पण लक्षात ठेवा देवी, ही कथा तुम्ही पूर्ण लक्ष देऊन ऐका, तेव्हाच तुम्हाला हे रहस्य नीट समजेल. मग भगवान श्रीकृष्ण कथा सांगू लागतात. हे देवी, एका काळी एका नगरात एक राजा राज्य करत होता. त्याच्याकडे अपार धनसंपत्ती होती. त्याचा एक पुत्र होता जो खूप चतुर आणि तेजस्वी होता. त्याला शिकार करण्याचा खूप शौक होता.
एकदा तो राजकुमार आपल्या मंत्र्यांसह आणि सैनिकांसह शिकारीसाठी जंगलात जातो. जंगलात फिरत फिरत तो शिकारीच्या शोधात असतो, पण त्याला काहीच शिकार दिसत नाही. आता राजकुमार खूप वैतागतो आणि क्रोधित होतो. तो सैनिकांना म्हणतो, सैनिकांनो, जा आणि माझ्यासाठी काही जलपानाची व्यवस्था करा, आम्हाला खूप तहान लागली आहे. राजकुमाराचा आदेश ऐकून सैनिक तात्काळ पाण्याच्या शोधात निघतात. फिरत फिरत त्यांना रस्त्यावर एक तलाव दिसतो. ते तलावाजवळ जातात, पण जसेच ते पाणी भरायला जातात तेवढ्यात तिथे बसलेला एक दरबान त्यांना पाणी घेण्यास मनाई करतो. तो दरबान कठोर आवाजात म्हणतो, तुम्ही या तलावातून पाणी घेऊ शकत नाही. जोपर्यंत राजकुमारी छाया या तलावात स्नान करत नाही तोपर्यंत कोणालाही हे पाणी स्पर्श करता येणार नाही.
हे ऐकून सैनिक विचारात पडतात. ते आपसात म्हणतात, आता काय करायचे? जर आम्ही पाणी न घेता परत गेलो तर राजकुमार क्रोधित होईल आणि आम्हाला शिक्षा करेल.
मग सैनिक त्या दरबानाला विनम्रपणे म्हणतात, भाऊ, कृपया आज आम्हाला या तलावातून पाणी घेण्याची परवानगी द्या. आमच्या राजकुमाराला खूप तहान लागली आहे. जर आम्ही पाणी न घेता परत गेलो तर ते आम्हाला शिक्षा करतील. पण सैनिकांची विनवणी असूनही तो दरबान त्यांना परवानगी देत नाही. शेवटी मजबूर होऊन सैनिक रिकाम्या हाताने परत येतात. इकडे राजकुमार विचार करतात की सैनिकांना येण्यास इतकी उशीर का होत आहे? कदाचित काही समस्या तर नाही ना? मग ते इतर सैनिकांसह त्या रस्त्याने निघतात जिथे सैनिक पाणी घ्यायला गेले होते. थोड्या वेळाने ते सैनिकांजवळ पोहोचतात आणि रागाने म्हणतात, आम्ही तुम्हाला पाणी घ्यायला पाठवले होते, तुम्हाला परत यायला इतकी उशीर का झाली?
तेव्हा एक सैनिक म्हणतो, राजकुमार, आम्ही तुमच्यासाठीच पाणी घ्यायला गेलो होतो, पण तिथल्या तलावाच्या दरबानाने आम्हाला पाणी घेण्यास मनाई केली. तो म्हणाला की जोपर्यंत राजकुमारी छाया स्नान करत नाही तोपर्यंत कोणालाही पाणी घेता येणार नाही. हे ऐकून राजकुमार आश्चर्यचकित होतात आणि म्हणतात, चला ठीक आहे, आम्ही पाहू की तो कसा पाणी घेण्यास नकार देतो. मग राजकुमार आपल्या सैनिकांसह त्या तलावाकडे निघतात. तिथे पोहोचून ते राजकुमारी छायाच्या येण्याची वाट पाहू लागतात. पण बराच वेळ वाट पाहिल्यावरही राजकुमारी येत नाही. थकून राजकुमार आपल्या सैनिकांसह महालात परत येतात. दुसऱ्या दिवशी राजकुमार पुन्हा सैनिकांसह त्या तलावावर येतात. आजही दिवसभर वाट पाहतात, पण राजकुमारी येत नाही. आता राजकुमारांना शंका येते. ते ठरवतात की हे रहस्य उलगडण्यासाठी त्या दरबानाच्या गावात जाऊ आणि गावकऱ्यांना विचारू.
मग राजकुमार आपल्या सैनिकांसह त्या दरबानाच्या गावात येतात आणि गावकऱ्यांना विचारतात, या गावात असा कोण आहे जो त्या तलावाचे पाणी कुणालाही घेऊ देत नाही? तेव्हा एक माणूस पुढे येतो आणि म्हणतो, हे राजकुमार, त्या तलावाजवळ तुम्हाला कोणी भेटले? राजकुमार म्हणतात, हो, तिथे एक दरबान भेटला. त्याने सांगितले की जोपर्यंत राजकुमारी छाया स्नान करत नाही तोपर्यंत कोणालाही पाणी घेता येणार नाही. तेव्हा तो माणूस हसत म्हणतो, हे राजकुमार, या गावात कोणतीही राजकुमारी नाही. तो माणूस या गावातील सर्वात आळशी व्यक्ती आहे. त्याने तुम्हाला पाणी घेण्यास रोखले कारण त्याला भीती वाटली की कदाचित तुम्ही त्याला पाणी भरायला सांगाल. तो खूप आळशी आहे. तो आपल्या जबाबदाऱ्यांपासून पळण्यासाठी असा खोटा बोलतो.
हे ऐकून राजकुमार खूप क्रोधित होतात. ते त्या दरबानाला आपल्या महालात घेऊन जातात आणि त्याला कठोर शिक्षा देतात, जेणेकरून तो पुन्हा कुणासोबत असा वागणार नाही. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी रुक्मिणी, मनुष्याच्या बर्बादीचे पहिले कारण आहे आळस.
आता दुसरे कारण ऐका. इकडे राजकुमाराच्या वडिलांना म्हणजे राजाला नेहमी चिंता असायची की माझा पुत्र कदाचित कुण्या निरपराध्याला शिक्षा न दे. ते याच विचारात बुडालेले असतात. तेवढ्यात राजकुमार त्यांच्याजवळ येतात आणि म्हणतात, पिताजी, आज मी राज्यात एका अशा माणसाला पकडले ज्याने आपल्या आळसामुळे इतरांना त्रास दिला. तो तलावाची रखवाली करत होता आणि कुणालाही पाणी घेऊ देत नव्हता. तो नेहमी म्हणायचा की जोपर्यंत राजकुमारी छाया स्नान करत नाही तोपर्यंत पाणी कुणालाही घेता येणार नाही.
राजा विचारतात, मग तू काय केलंस? राजकुमार सांगतात, पिताजी, जेव्हा मी शिकारीला गेलो होतो तेव्हा मला जोराची तहान लागली. मी सैनिकांना पाणी घ्यायला पाठवले, पण त्या माणसाने त्यांना पाणी घेण्यास मनाई केली. मी तिथे गेलो, पण तो माणूस मला भेटला नाही. मी राजकुमारीची वाट पाहिली, पण ती आली नाही. नंतर मी गावात जाऊन चौकशी केली, तेव्हा गावकऱ्यांनी सांगितले की या गावात राजकुमारी नाही आणि तो माणूस फक्त आळशी आहे. म्हणून मी क्रोधित होऊन त्याला कैद केले. राजा हसत म्हणतात, तू योग्य केलंस पुत्र, पण आता त्याला आणखी एक संधी दे, त्याला कैदेतून सोडून दे. राजकुमार म्हणतात, पण पिताजी, त्याने प्यासलेल्यांना पाणी न देता मोठा अपराध केला. राजा म्हणतात, पुत्र, चूक माणसाचीच होते, प्रत्येकाला सुधारण्याची एक संधी द्यायला हवी. जा, त्याला सोड.
मग राजकुमाराने सैनिकांना आदेश दिला आणि तो माणूस कैदेतून मुक्त झाला. राजाने त्याला म्हटले, आजपासून तू आमच्या महालात दरबारी म्हणून काम करशील. अशा प्रकारे तो आळशी माणूस राजाचा दरबारी झाला. एक दिवस राजा आपल्या पुत्रासह शिकारीला जाण्याचे ठरवतात. महालातून बाहेर पडण्यापूर्वी ते त्या दरबारीला म्हणतात, आज आम्ही शिकारीला जात आहोत, तू महालाची पूर्ण काळजी घे. हे सांगून राजा आपल्या पुत्रासह आणि सैनिकांसह जंगलाकडे निघतात. भगवान श्रीकृष्ण देवी रुक्मिणीला म्हणतात, हे देवी, आता नीट ऐका. आता तुम्हाला मनुष्याच्या बरबादीचे दुसरे कारण समजेल.
इकडे राजा शिकारीला गेले, पण तो दरबारी जो काही दिवसांपूर्वी कैदेत होता त्याला कैदेत जास्त काळ बंद असल्यामुळे एक सवय लागली होती. त्याला झोपेची समस्या झाली होती. तो महालाच्या एका कोपऱ्यात बसून गाढ निद्रेत खाणाखुणा करत झोपला. याच दरम्यान काही चोर लुटेरे महालात शिरतात आणि राजाच्या खजिन्यातील सर्व दागिने आणि मौल्यवान वस्तू चोरून नेतात. पण दरबारीला याची चाहूलही लागत नाही. काही वेळाने राजा आणि त्यांचा पुत्र शिकारीतून परत येतात. महालाच्या दरवाजावर पोहोचताच ते पाहतात की दरबारी खाणाखुणा करत झोपलाय. हे पाहून राजा क्रोधित होतात आणि सैनिकांना आदेश देतात, जा, या दरबारीला उठवून माझ्या समोर आणा.
सैनिक त्याला उठवून राजासमोर आणतात. दरबारी राजाला पाहून हैराण होतो, पण राजा खूप चांगल्या स्वभावाचे होते. त्यांनी फक्त इतकेच म्हटले,
जा, महालाचा दरवाजा उघड आणि कुठे जाऊन आरामात झोप. मग राजा महालात प्रवेश करतात. आत गेल्यावर ते पाहतात की महालातील सर्व वस्तू इकडे तिकडे विखुरलेल्या आहेत. खजिना पूर्णपणे लुटला गेलाय. हे पाहून राजाचा क्रोध उफाळून येतो. ते तात्काळ त्या दरबारीला नगरातून हाकलून देतात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, मनुष्याच्या बर्बादीचे दुसरे कारण आहे अतिशय निद्रा, जास्त झोप. जर माणूस नेहमीच झोपेत राहून काम करेल तर त्याला जीवनात कधीही सुखशांती मिळणार नाही. म्हणून माणसाने एका दिवसात फक्त सहा तासच विश्रांती घ्यावी. मग भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणतात, हे देवी, आता मी तुम्हाला तिसरे कारण सांगतो. भगवान श्रीकृष्ण सांगतात, एकदा राजकुमार पुन्हा सैनिकांसह शिकारीला जंगलात जातात. ते बराच वेळ जंगलात फिरतात. तेवढ्यात त्यांची नजर एका सिंहावर पडते. राजकुमार आणि सैनिक सिंहाच्या मागे लागतात, पण सिंह इतक्या सैनिकांना पाहून आपल्या साथीदार सिंहांकडे पळतो. सिंह आपल्या समूहाजवळ पोहोचतो तेव्हा तो थांबतो. राजकुमार तात्काळ निशाणा साधतात. जसेच राजकुमार बंदूक चालवायला जातात तेवढ्यात सिंह अचानक एका सैनिकावर झेपावतो.
हे पाहून राजकुमाराला खूप क्रोध येतो. क्रोधात येऊन ते आपल्या बंदुकीने सर्व सिंहांना मारायला लागतात. तेवढ्यात एक सैनिक राजकुमारांना थांबवण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणतो, राजकुमार, कृपया थांबा, हे खूप धोकादायक आहे. पण क्रोधात भरलेल्या राजकुमाराने कुणाचीही ऐकली नाही. अचानक एक खतरनाक सिंहाने जोरदार उडी घेऊन राजकुमारावर हल्ला केला आणि त्यांना फार जखमी केले. सिंह राजकुमारांना रक्तबंबाळ करून जंगलात पळून गेला. घाबरलेले सैनिक तात्काळ जखमी राजकुमाराला राजाकडे घेऊन जातात आणि सगळी हकीकत सांगतात. राजाला खूप दुःख होते. त्यांना समजते की जास्त क्रोध करू नये. आज क्रोधामुळे आम्ही आपल्या पुत्रापासून दूर झालो. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, मनुष्याच्या विनाशाचे तिसरे कारण आहे अत्यधिक क्रोध. जर माणूस मर्यादेपेक्षा जास्त रागावला तर त्याचा नाश निश्चित आहे. भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणतात, हे देवी, आता चौथे कारण ऐका.
आता राजा आपल्या उरलेल्या सैनिकांसह महालात राहतात. एकदा राजाने ठरवले की राज्याची स्थिती जाणून घेण्यासाठी गावाचा दौरा करू. ते गावाचा दौरा करून परत महालात येतात. येताच राजा सैनिकांना म्हणतात, आम्ही खूप थकलो आहोत आणि तुम्हीही थकलात. आता जा आणि थोडा आराम करा. मीही थोडा विश्रांती घेतो.
सगळे सैनिक जातात आणि राजाही थकव्यामुळे गाढ झोपतात. पण याच वेळी महालात चोर लुटेरे शिरतात आणि सर्व सोने चांदी चोरून नेतात. सकाळी जेव्हा राजाची डोळे उघडतात तेव्हा ते पाहतात की महालाचा खजिना पूर्ण लुटला गेलाय. हे पाहून राजा खूप दुःखी होतात आणि विचार करतात की जर मी इतकी गाढ झोपलो नसतो तर कदाचित ही घटना घडली नसती. आपण कधीही थकवा आपल्यावर हावी होऊ देऊ नये. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, मनुष्याच्या विनाशाचे चौथे कारण आहे अत्यधिक थकवा. आपण कधीही जास्त थकलेले राहू नये. जर कोणी नेहमी थकलेले राहील तर तो सावध राहू शकत नाही आणि संकटांचा शिकार होईल. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, आता मी तुम्हाला पाचवे आणि शेवटचे कारण सांगतो.
नीट ऐका. आता राजा महालात एकटेपणा अनुभवत होते. एकदा ते काही सैनिकांसह जंगलात शिकारीला निघतात. जंगलात फिरताना त्यांना एक विचित्र प्राणी दिसतो. तो प्राणी इतका भयानक होता की राजा आणि सैनिक सर्वजण भयभीत होतात. ते इतके घाबरतात की त्यांची तिथेच मृत्यू होतो आणि शेवटी राजाही भगवंतांना प्यारे होतात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, मनुष्याच्या विनाशाचे पाचवे कारण आहे अत्यधिक भय. भय माणसाची विचार करण्याची आणि समजण्याची शक्ती नष्ट करतो आणि विनाशाचा मार्ग मोकळा करतो. भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणतात, हे देवी, आळस, जास्त झोप, क्रोध, जास्त थकवा आणि भय या पाच गोष्टींपासून माणसाने नेहमी दूर राहावे. याच पाच गोष्टी माणसाला बर्बादीपासून वाचवू शकतात.
मित्रांनो, या कथेतून आम्हाला ही शिकवण मिळते की जीवनात आळस, थकवा, जास्त झोप, क्रोध आणि भय या कमजोरींवर नियंत्रण मिळवावे लागते. या पाच गोष्टीच मनुष्याच्या बर्बादीचे कारण बनतात. मित्रांनो, आशा आहे ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. जर हे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री राधे कृष्ण लिहा. मग भेटूया पुढचा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वजण आपला खूप ख्याल राखा. धन्यवाद.